आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. झेड ज्वेलर्समधून कामगारांनी चोरून नेले तब्बल एक कोटी ऐंशी लाखांचे शुद्ध सोनं. दुकानातील कारागीर व मॅनेजर यांनी संगनमत करून तिजोरीमध्ये ठेवलेले एक कोटी ऐंशी हजार रुपयांचे तीन हजार पाचशे ग्रॅम शुद्ध सोने चोरून नेल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी जमीर इब्राहिम शेख, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार कसबा पेठ यांनी फरासखाना पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी मोहम्मद शेख उर्फ अँटिक, त्यांचा मेहुणा राहुल, भाचा शमीम, भाचा सनी शेख व जावई राजीब शेख, सर्व राहणार पश्चिम बंगाल यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार गणेशपेठेतील झेड ज्वेलर्स अँड एंटरप्राइजेस इथं दोन ऑक्टोबर रोजी घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद शेख हा दोन हजार सतरापासून झेड ज्वेलर्ससाठी दागिना घडवण्याचं काम करत होता. काळानं त्याने त्याचा मेहुणा, भाचे, जावई, पुतण्यांना यांना पुण्यात बोलावून घेतलं. ते शेख यांच्याबरोबर दागिना घडवण्याचं काम करत होते. मोहम्मद शेख व मॅनेजर अमीन यांच्याकडे दुकानातील तिजोरीची चावी होती. त्यांनी शुद्ध सोने व तयार केलेल्या दागिन्यांचा हिशोब केला असता दहा हजार पाचशे ग्रॅम वजनाचे सोन्यापैकी सहा हजार ग्रॅम वजनाचे तयार सोन्याचे दागिने ऑर्डरप्रमाणे दुकानात जमा केले. झेड ज्वेलर्स दुकानातील तिजोरीमध्ये ठेवलेले एक कोटी ऐंशी लाख रुपयांचे शुद्ध सोने या पाच जणांनी चोरी करून ते पळवून नेले. दोन ऑक्टोबर रोजी तिजोरीत सोने नसल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादी यांनी त्याचा शोध घेतला तेव्हा ते राहत असलेल्या ठिकाणी नव्हते. ते परत येतील अशी दोन दिवस वाट पाहिल्यानंतर आता पोलिसांकडे फिर्याद आली असून पोलीस उपनिरीक्षक शिंदे अधिक तपास करत आहेत.